Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडक्या बहिणी'च आणणार पुन्हा महायुतीचं सरकार. गेल्या 5 वर्षात भरपूर योजना सुरू करूनही लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळवता आले नव्हते. खोटे नॅरेटिव्ह पसरवून भाजपचा पराभव करण्यात आल्याचा आरोप त्यानंतर झाला. मात्र या सगळ्या चुकीच्या प्रचारावर महायुती सरकारने एक रामबाण उपाय शोधला. गेल्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करत राज्यातील सुमारे 2 कोटी बहिणींना रक्षाबंधनाची अनोखी भेट दिली. ही योजना आगामी विधानसभा निवडणुकीत मास्टर स्ट्रोक ठरण्याची शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. सरकार लाडक्या बहिणींच्या मागे उभे राहून महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी व स्वयंपूर्ण बनविण्यासाठी सरकारकडून दरमहा 1500 रुपये देण्याची ही योजना आहे. 17 ऑगस्टला रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर ती सुरू करण्यात आली. नोव्हेंबरचे पैसे ॲडव्हान्स देत सरकारने आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते दिले आहेत. शिवाय प्रत्येक पात्र बहिणीला या योजनेचा लाभ घेता यावा म्हणून आतापर्यंत दोनदा या योजनेला मुदतवाढही देण्यात आली होती. 2 कोटी बहिणींनी या योजनेचा फायदा घेतला. महाराष्ट्रातील बहिणींच्या पाठीमागे भाजप भावाप्रमाणे भक्कम उभा राहिला. विरोधकांनी ही योजना फक्त निवडणूक जुमला आहे, ती बंद पडणार, 1,500त काय होतंय अशा नकारात्मक टीका केल्यानंतरही महिलांनी त्याकडे दुर्लक्ष करत या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या योजनेचा लाभ तब्बल 2 कोटी महिलांना देण्यात आल्याची माहिती सरकारने दिली.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.